चिंचवड ही माझी जन्मभूमी व कर्मभूमी असून गावच्या विकासासाठी माझ्याकडून जास्तीत जास्त मदत करण्यासाठी मी प्रयत्नशील असल्याची ग्वाही श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन व कार्यकारी संचालक माधवराव घाटगे यांनी दिली चिंचवड येथे वाघजाई यात्रेनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कुस्ती स्पर्धेच्या उद्घाटनप्रसंगी श्री घाटगे बोलत होते यावेळी कुस्ती स्पर्धेचा शुभारंभ चेअरमन माधवराव घाटगे यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी शिवप्रतिष्ठानचे प्रमुख संभाजी भिडे गुरुजी पैलवान अमृतमावा भोसले प्रमुख उपस्थित होते यावेळी मैदानात पन्नासहून अधिक चटकदार कुस्त्या झाल्या खाडगे म्हणाले ग्रामीण भागातील तरुणांना कुस्तीची आवड निर्माण होण्यासाठी व कुस्ती लागत वैभव प्राप्त होण्यासाठी प्रत्येक गावामध्ये कुस्ती स्पर्धांचं आयोजन करणं गरजेचं आहे त्या उद्देशानं चिंचवडमध्ये वाघाई यात्रेनिमित्त कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं प्रथम क्रमांकाची गुरुदत्त केसरी कुस्ती पैलवान श्रीमंत भोसले व सचिन ठोंबरे यांच्या तंगी गुणांच्या जोडवार जोरावर पैलवान भोसले यांनी पैलवान ठोंबरे यांच्यावर विजय मिळवून गुरुदत्त केसरीची गदा व रोख एक्कावन्न हजार रुपयांचं बक्षीस मिळवलं द्वितीय क्रमांकाची कुस्ती मो रोहन रांडे विरुद्ध प्रदीप ठाकूर यांच्यात झाली यामध्ये पैलवान रोहन यांनी एकचाक डावावर विजय मिळवला तृतीय क्रमांकाची कुस्ती पैलवान रणजित राजमाने विरुद्ध अतुल डावरे यांच्यात झाली यात डावरे जखमी झाल्यामुळे राजमणी यांना विजयी घोषित केलं सर्व विजेत्यांना गुरुदत्त शुगरचे चेअरमन माधवराव घाटगे अमृतनामा भोसले संभाजी विडे गुरुजी व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांनी यावेळी मैदानाला भेट दिली यावेळी दत्त फूड्स अँड मिल्कचे डिरेक्टर आदित्य घाटगे गुरुदत्त शुगर्सचे संचालक शिवाजीराव मानि देशमुख शिवाजी सांगली सरपंच जलेंदर ठोमटे विठ्ठल घाटगे बजरंग कामकर नारायण ममते संदीप पाटोळे सुरेश गोधडे अभय चौगुले पंकज चौगुले विजय गोधडे कुमार माने राजेंद्र चव्हाण यांच्यासह मान्यवर उपस्थित होते कुस्ती मैदान यशस्वी करण्यासाठी सुनील चव्हाण शरद गोधडे युवराज गोधरे संदीप कदम संतोष गोधरे प्रकाश पाटोळे प्रमोद चव्हाण नायकू गोधरे व सर्व कुस्ती समितीच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले मराठी एस न्यूजसाठी संदीप परसोड